नमस्कार मित्रांनो, आज आपण जागीरदारवाडी गावात आलोय आणि आपल्यासोबत बाळूदादा आहे आणि त्यांची मिसेस आहे. ही दोघं जे शेतकरी आहेत ते पारंपरिक शेती आणि त्याच्याबरोबरच त्यांचं जीवन चरितार्थ चालवण्यासाठी जनावरं पण तेच सांभाळतात, इथं प्राणी पण सांभाळतात. तर या दोघांचं मोठं योगदान याच्यासाठी आहे की जे लुप्त होत चाललेले देशी वाण आहेत, खास करून मिलेट ज्याला आपण म्हणतो, मिलेट इयर पण आपण साजरं केलं, तर मिलेटचे वेगवेगळे प्रकार खूप कमी राहिलेत आता पृथ्वी तलावर आणि आपल्या देशामध्ये पण. त्यातले जे काय उरलेले प्रकार आहेत, व्हरायटीज आहेत, तर त्याला कन्झर्व करणं आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं याच्यासाठी खूप महत्वाचं काम बायफ या आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त संस्थेच्या मदतीने बाळूदादा आणि ताई करते आमची. तर त्यांच्याकडून आपण ही माहिती जाणून घेणार आहे आणि मुद्दाम आपण आज सगळेजण इकडे त्यांच्या घरी आलोय त्यांचा पाहुणचार घेण्यासाठी की ही लोक कशी जीवन जगतात. म्हणजे आपण थोडा वेळ पाच दहा मिनिट लाईट गेली की आपल्याला ओरडायला होतं, आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम समोर येतात. पण हे लोक कधी कधी आठ आठ दिवस पण लाईट नसते, तर त्या परिस्थितीत पण जगतात, पण कुठलीही तक्रार करत नाही. त्यामुळे तक्रार विना जीवन जगण्यासाठी आपला आहार खूप महत्वाचा असतो आणि ते आहार कशा पद्धतीने घेतात, त्याचं महत्व काय आहे, तर मी बाळूदादाला विनंती करेल की बाळूदादा आपल्याला ह्या सगळ्या प्रोसेस बद्दल सांगेल. आणि हा जो प्रकल्प दोन हजार सतराला इकडे सुरू झाला, एस के फाउंडेशनने त्याला मदत केलेली आहे आणि बायफच्या मदतीने इथे ही मिलेटची जीन बँक म्हणजे मिलेटची बीज बँक गावरान बियांची इथं स्थापन झाली आणि त्याचा पायोनियर आमचा बाळूदादा आहे, हे सांगायला मला विशेष आनंद होतो. तर बाळूदादाकडून ही सगळी प्रोसेस, त्यांनी बँकेत काय काय ठेवलंय, हे लोकांपर्यंत कसं पोहोचवतो, त्याचं माध्यम काय आहे, तर त्याच्याबद्दल बाळूदादा आपल्याला माहिती देईल.
नमस्कार, माझं नाव बाळू किसन घोडे आणि ज्या ठिकाणी मी राहतो ते हे अहमदनगर जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे. इथून जिल्ह्याला सुरुवात होते. किमान जिल्ह्याचं ठिकाण आमच्या गावापासून दोनशे किलोमीटर आहे. आणि हा जो परिसर आहे अतिदुर्गम डोंगराळ भाग, म्हणजे इथे खूप फक्त मेन रोड आहे, नाहीतर बाकीच्या खूप गोष्टींपासून हे मागासलेलं गाव आहे. आणि अशातच ह्या गावामध्ये मी जवळपास गेली एक पंधरा सोळा वर्षापासून असे वेगवेगळे विशिष्ट प्रयोग करतोय. तर प्रामुख्याने माझं शिक्षण काय एवढं नाही, मी दहावी फेल झालेला माणूस आहे आणि खूप असा मजुरीच्या निमित्ताने महाराष्ट्रभर फिरलो, कुठे रेल्वेमध्ये, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मध्ये किंवा शेतमजूर अशा अनेक ठिकाणी फिरलो. आणि त्या फिरण्यातून मला एक अनुभव आला की खूप असे काही लोक वेगळे कामं करतात. कोणी म्हणते आम्ही जंगलावर करतोय, कोणी प्राण्यांवर करतोय. हे माझ्या फक्त ऐकण्यात आलं, टीव्हीला वगैरे अशा मुलाखती बघितल्या आणि त्यातून मी एक असं केलं की म्हटलं आपण का नाही काहीतरी वेगळं करायला सुरुवात करावं. असं तरी आता आपण काही पुढे शिकत नाही, आता काही शेतीच करायची, पण त्यासोबत काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आणि मग माझ्या कामाला सुरुवात झाली किमान दोन हजार आठ सालापासून.
तेव्हा मी ग्रामपंचायत सदस्य होतो या गावामध्ये. गावच्या लोकांच्या सोशल वर्कवरती बरेच कामं केले. तेव्हा घरकुलाच्या योजना वगैरे अशा चालू होते. तर त्यामध्ये माझे दोन तीन वर्ष गेले. लोकांची कामं घेऊन तालुक्याच्या ठिकाणी जायचो यायचो, लोक कामं झाले की निघून यायचो. तर माझ्यावरती असे काही प्रसंग आले की मी दोनदा बिगर भाड्याचा स्टँडवरती झोपण्याचा प्रसंग माझ्यावरती आला. मग तेव्हा मला वाटलं की हे राजकारण वाईट आहे, मग ते सोडलं मी. आणि मग त्यानंतर मी हे केलं की आपण आपल्या परिसरात जी येणारी काही पिकं आहेत तर ती आता त्याचा खूप त्रास होत चाललेला आहे. पूर्वी आम्ही लहान असे ह्या लहान छोट्या मुलांसारखे होतो, तेव्हा असे इथून गावाकडून वरती लोक डोंगराकडे बघायचे आणि इथून गावातून सांगायचे तो कोणाचा वरईचा प्लॉट आहे, तो कोणाचा नाचणीचा प्लॉट आहे, खूप मोठा आहे, त्याला दहा पोती वरई होईल, त्याला वीस पोती वरई होईल, असे लोक गावातून सांगायचे. पण आज असं झालं की लोकांना कुठे दसऱ्याच्या टायमाला घराला पुंजायला त्याच्या कणीस मिळत नाही, ही परिस्थिती उद्भवली. मग म्हटलं आपण का नाही ह्या परिसरातून गेलेली पिकांना सुरुवात करावी. तर मग मी नाचणी, वरई ही जी मिलेट वर्गीय पिकं आहेत याला मी जवळपास दोन हजार दहा बारा पासून त्याच्यावरती काम चालू केलं. मग सुरुवातीला मी काय केलं की ह्या परिसरातून ज्या संपुष्टात आलेल्या जाती आहेत त्या इथल्या इथे शोधल्या, पीक घेऊन लोकांना पिकवायला प्रवृत्त केलं. त्यानंतर इथल्या काही तांदळाच्या जाती, म्हणजे इथे जे मर्यादित सुरुवात मी अशी केली की आपण ज्याच्यावरती काम करायचं, जे आपल्या परिसराच्या गरजेचं आहे, जे इथून गेलेलं आहे ते शोधायला सुरुवात केली. आणि असं करत करत पुढे मग मी साधारणतः दोन हजार पंधरा सोळा पासून ह्या रानभाजीवरती सुरुवात केली. आता पूर्वी रानभाजीचा विषय म्हटलं तर इथल्या लोकांनी फक्त दुष्काळात रानभाजी खाली, आणि तेव्हाचा काळ असा होता की धान्य कमी आणि लोक भाज्याच खायचे. भाजीमध्ये मिरची वगैरे नसायची, फक्त मीठ घालून भाज्या बनवायचे. जर चतकुर भाकरी असेल तर आज आपली पंधरा लोक जेवतील ना तेवढी भाजी एका चतकुरावरती एका माणसाला असायची. मग आज आपण जेवणासोबत भाजी खातो, ते लोक फक्त भाजी भाजीच जेवण म्हणून खायचे. तर अशा काळात लोकांनी, आणि तेच लोक एकशे दहा एकशे वीस वर्ष जगले. माझ्या वडिलांचे सावत्र वडील होते, तर ते सांगायचे म्हणे आम्ही भात वगैरे चोरायला जायचो इकडे खालच्या परिसरात, तर डोक्याला बांधलेला पटका असायचा, तो पटका आतरायचा, त्याच्यावरती दोन गोण्या बांधून उचलून पळून यायचे घेऊन दहा दहा किलोमीटर. तर मग त्यांच्यात ही ताकद कशी होती, मग ह्या गोष्टी अनुभवाला आणून आणि आम्ही रानभाजीला सुरुवात केली. तर आजही मी माझ्या घरामध्ये किमान कधी बाजाराला गेलो ना, रिकामीच पिशी घेऊन जायची, रिकामीच घेऊन यायची. चालू बाजारात फक्त सांगायचं, आणली तर किमान एखाद किलो बटाटे, कोथिंबीर किंवा हिरव्या मिरच्या आणि तेल. मग बाकी बाकी शेताकडून गेलो ना, आता कालच आम्हाला लोक हसत होते, काय म्हणे तुम्ही कातवड्याचा ठाकरासारखा अवसान घेतला, एवढ्या पिशव्या भरून काय लागतंय आम्हाला ते डेली. मग आमच्या जेवणामध्ये रानभाजी किंवा आता आज तुम्ही जो नाश्ता खातात, आम्ही एक असं इथे जो रूल लावला की आपल्या घरी आलेला पाहुणा एकदा जो खाऊन जाईल ना त्याला भविष्यात ते खायचं असेल तर आपल्याकडेच यावं लागेल.
अशा पद्धतीने आम्ही पुढच्या माणसाला देण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्ही जो नाश्ता करू राहिलेत, हा आहे वऱ्याची जी भगर असते ना, भगरीचा उपमा बनवलेला आहे. तर खूप म्हणजे अशा काही ज्या गोष्टी आहेत, लोक काय करतात, आता इथे बाहेरून लोक येतात, कोण मॅगी बनवून देतं, पोहे बनवून देतात. जर तुम्ही तिकडे मॅगी पोहेच खात असाल आणि आम्ही इथे येऊन तुम्हाला ते देत असेल तर तुम्हाला इथपर्यंत आल्याचा काय फायदा? मग त्यासाठी आपण काय केलं की आपल्याकडून लोकांपर्यंत काय फायद्याचं आणि काय चांगलं पोहोचेल. तर जिथे तुम्ही चहा पोहे खाता तिथे आम्ही काय करतो, वरीचा उपमा, नाचणीची आंबील अशा काही गोष्टी देतो की ज्या नाश्त्यावरच तुम्ही जरी इथे सहा वाजेपर्यंत राहिले तरी तुम्ही म्हणणार नाही की आम्हाला जेवण पाहिजे. हे खूप काही अशा ह्या ज्या गोष्टी आहेत. तर मग ह्या गोष्टी करत करत असं वाटलं की आपण बियाणाचं आमच्याच परिसरात त्या मावशी, राय मावशी ओळखता असाल तुम्ही सगळेच लोक, त्यांचं काम चालू होतं. मी तिकडे दोन तीन वेळा जाऊन हे केलं, बघितलं, त्यांनी पण बियाणे बँक केली होती. आता माझी पण परिस्थिती त्यांच्यासारखीच दुबळी, माझ्याकडे पण काही नव्हतं. मग मी कुठे दुकानामध्ये अशा चॉकलेट गोळ्यांच्या बरण्या रिकाम्या झाल्या ते आणायचं, मग ते भरून घरामध्ये ठेवायचं. कधी कृषी विभागाचे वगैरे खूप मोठे मोठे अधिकारी यायचे, बघायचे, फक्त जागेवर आश्वासन देऊन जायचे, हे करू ते करू, पण काय कोणी केलं नाही. बघायचं, त्यांचे त्यांचे प्रोजेक्ट राबवायचे. रानभाजीचं पण महाराष्ट्र शासनाने जेव्हा कृषी विभागाला सक्ती केली की तुम्ही दरवर्षी आठ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट एवढ्या आठवड्यामध्ये रानभाजी महोत्सव केले पाहिजेत, तर पूर्ण अकोला अकोला संगमनेर तर जवळपास नगर जिल्ह्यातल्या पाच सहा तालुक्यांमध्ये मी स्वतः जाऊन तिथल्या लोकांना रानभाजीची ओळख, रानभाजीचे एक्झिबिशन लावून त्यांना माहिती देण्याचं काम वगैरे. पण ते लोक काय फक्त आपल्याला नेणार, नाममात्र फोटो वगैरे घेणार, पण त्याचं पुढे काहीतरी चाललं पाहिजे. मग आम्ही काय केलं की लोकांच्या आहारात हे आलं पाहिजे, तो एक प्रयत्न केला. त्यानंतर ह्याच परिसरामध्ये सरांचं खूप जवळपास साठे सरांचं खूप दिवसापासून मी नाव ऐकलेलं. माझ्यासोबतचे काही लोक मला म्हणजे तुला त्या माणसाची भेट घालवायची, भेट घालवायची. दोन तीन वेळा असा योग आला की ते मला भेटायला आले आणि मी अकोल्याला निघून गेलो. असं करता करता आमची काही भेट नाही झाली. आणि अचानक दोन हजार सतरा मध्ये या परिसरामध्ये बायफ संस्थेचं काम चालू झालं. बायफला एक एस के फाउंडेशन मुंबईत आहे, त्यांचं फंडिंग आलं आणि त्यांनी एक सीड बँकेच्या प्रोजेक्टसाठी मला थोडी मदत केली. मग सरांच्या मार्गदर्शनासाठी इथे शेड होता, सर म्हणे आपण इथेच हे करू, तुझं पर्यटनाचं पण चालू आहे, त्यात आपण मग त्यांनी मला काही साहित्य किंवा अनेक गोष्टींची मदत भेटली. त्यामुळे माझं काम आणखी वाढलं की त्या कामाच्या जोरावर त्यांच्यासोबत काही बाहेर पण जाऊ लागलो. आणि तसंही माझं बाहेर फिरणं चालूच होतं, पण एक काहीतरी सोबत वाढली आणि त्याच मार्गदर्शक आजही इथे जे लोक येतात माझ्याकडे कळसुबाईला जाणारे कमी येतात आणि माझं काम बघायला जास्त लोक येतात. आणि अशाच याच्यातून मग हे रानभाजीचे इव्हेंट असेल तर माझा करण्याचा कामाचा ह्या कामाचा उद्देश एक आहे की केवळ आपण याच्यातून पैसा कमावला पाहिजे, आपल्या कुटुंबाला पुढे काहीतरी गती मिळाली पाहिजे, हा नसून एक आपण लोकांच्या आयुष्यासाठी किंवा भविष्यासाठी काय करतोय. आता इथे राजूर, अकोले मोठे मोठे कॉलेज आहेत, महिन्यातून एकदा दोनदा माझं व्याख्यान वगैरे ठेवतात आणि ते पण सरांमुळे झालं. केवळ एकदा सरांचं व्याख्यान होतं तिथे, आणि सर गेले नाशिकला मिटिंगला. सरांनी मला सांगितलं तुला जायचंय आणि माझ्या जागेवरती तुला तिथे व्याख्यान द्यायचंय. आणि त्या दिवसापासून जे सवय सुरुवात झाली तर डेली त्यांच्या कॉलेजचे कॅम्प वगैरे असले की ते लोक आगत करून बोलवून घेतात आणि त्या पद्धतीने मला एक पुढे बोलायला, म्हणजे माझं खूप चांगल्या ठिकाणी फिरणं, चांगल्या लोकांमध्ये बसणं खूप, पण काय होतं की जे बोलायचं जे स्टेज आहे ना ते काही लोकांमुळे मला नाही भेटलं. सुरुवातीपासूनही मला काही लोक जोडलेले होते, त्यांच्यासोबतही मी फिरलो, पण काय व्हायचं काम आपण करायचं सगळं जो कला म्हणजे सगळा सजवलेला आपण असायचं, पण नेमकी जेव्हा आपण स्टेजवर पाहिजे तेव्हा आपण कुठेतरी पडद्याच्या मागे राहून आपल्या नावावरती दुसरे लोक करायचे. आजही बी त्या लोकांचे हे करतात, आजही काही लोकांचे फोन येतात, हो असे असे लोक ते तेच का नाही, नाही म्हणलं माझंच काम होतं, पण त्यांनी त्यांच्या नावाने फोकस केलं. पण कुठेही जरी आपण नाही का म्हणतो खरं सोनं ते कधीतरी प्रसिद्धीला येतं, ते काही लपून राहत नाही. आणि मग अशाच याच्यातून आजही जेव्हा जेव्हा मी लोकांना बोलवतो काय केलं पाहिजे आणि एनर्जी नवीन पिढी आहे त्यांनी काय केलं पाहिजे, जेव्हा माझ्यासमोर असे काय आता लोक निवृत्तीनंतर फिरायला निघतात साठ नंतर, तर तशा लोकांना काय फायद्याच्या गोष्टी सांगणं चुकीचं आहे, कारण त्यांचं आयुष्य संपलेलं असते. पण जेव्हा आपल्या समोरचा माणूस पंधरा ते वीस बावीस ह्या वयाचा असेल आणि त्याला जर आपण ह्या काही गोष्टी सांगितल्या तर अर्थातच तो त्याच्या पुढच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल करून त्याचं लाईफ चांगल्या पद्धतीने जगू शकतो, असे प्रयत्न चालू आहेत. आणि एकंदरीत जवळपास आता जवळपास बरीचशी लोक की ह्या गोष्टीकडे वळले, खरंच आपण असा आहार घेतला पाहिजे, ह्या पद्धतीने जगलं पाहिजे, आणि हाच एक प्रयत्न चालू आहे.
या लोकांना रिटर्न किती कमी मिळतं तुम्हाला सांगतो. <clears throat> कोणी काही बिझनेस केला तर त्याला एक रुपया इन्व्हेस्ट केला तर एक रुपया ऍडिशनल मिळतो. तर शेतकऱ्याचं असं आहे, या भागातलं मी जे काढलं इकॉनॉमिक्स, एक रुपया इन्व्हेस्ट केला तरी कधी कधी त्यांना वीसच पैसे मिळतात वर वरती खर्च जाऊन. एवढं कमी मार्जिन असतंय सगळे शेती धंद्यात आणि प्रचंड कष्ट, रिस्क खूप असतात. म्हणजे रात्री अपरात्री पण जाऊन काम करावं लागतं यांना. परत शेतावर गेल्यावर साप चावणं. आज ह्या तालुक्यामध्ये आता दोन हादसे झाले, दोन लोक गेले स्नेक बाईटने. कुठल्याही उपचार पद्धती जवळ नाही आहेत. या सगळ्या रिस्क घेऊन ते आपल्याला हे चांगलं टेबल फूड देतात. त्यामुळे अशी लोक, अशी कम्युनिटी जे प्रामाणिक लोक आहेत तर त्यांचं संघटन अजून मजबूत कसं होईल त्याच्यासाठी पण आपण काम.
आणि शेतकऱ्याचं कसं, शेतकऱ्याचं जे उत्पन्न असते ते वार्षिक उत्पन्न असते. म्हणजे काय होतं, किमान एखादं कुटुंब आहे ना घरच्या पुरतं खाऊन शिल्लक राहिलं विकू शकतो, तर तो किती विकतो वर्षाला? काही लोक आहेत की दहा हजाराचे, पंधरा हजाराचे, पंचवीस हजाराचे, पन्नास हजाराचे, याच्यावर कोणी जास्त माल विकत नाही. म्हणजे कधी वर्षाला वर्षभर काम करून. आणि त्याच माणसाकडे समोरचा जो माणूस असतो ना डिस्काउंट मागणारा, तो महिन्याला लाख रुपये पगार घेणारा माणूस असतो. म्हणजे त्याच्या घरामध्ये महिन्याला लाख रुपये हा पगार येतो, तरी तो माणूस त्याला काय म्हणतो, तो जर म्हटलं ना माझे तांदूळ पन्नास रुपये किलो, तो म्हणतो नाही चाळीस नाही दे. म्हणजे हा जर फरक थोडा हे झाला तर त्या माणसाची पण प्रगती होऊ शकते ना.
त्यांनी दोन पंधरा दिवसापूर्वीच ऍड केली आहे, लिगल ऍड आहे त्याची सोशल मीडियामध्ये की बा मी रानभाजी महोत्सव करतोय, तुम्ही सगळे लोक या इथे रा रानभाज्या कुठं उगतात त्याचे हॅबिटाट्स मी तुम्हाला दाखवतो. फक्त दोन चारच लोक आलेत की जे इंटरेस्ट घेऊन. म्हणजे बघा तुम्ही किती म्हणजे नैराश्य आहे समाजामध्ये पण की ह्या विषयाला महत्वच देत नाही आपण. म्हणजे हे जे आहे ना, याने इथे सोनं मांडलंय, हे तुम्ही तुम्हाला बघायला पण पहिल्यांदाच मिळालं असेल. ह्या भाज्या आहेत सगळ्या आणि ही समृद्धी आहे लोकांची जगण्याची. एका विदाऊट टॅबलेट जगतात तर हे खातात म्हणून जगतात. एवढं सिम्पल सायन्स त्याच्यामधलं. त्यामुळे हे बघायला सुद्धा तयार नाही आपण पर्यटक. तुम्ही बघा गाड्या इथं पन्नास साठ तरी लागल्यात, सगळे उठले गेले तिकडे कळसुबाईला, तिकडे कचरा करून येणार दिवसभर. पण इथं इथं ह्याच गावात एवढा जिंदादिल इन्सान आहे, त्याला पाहायला वेळ नाही लोकांना. मग ही मेंटॅलिटी आपण कसं सोशल मीडियात एक्सपोज करून, कारण हे बा तुम्ही सगळे बघतोय आपण की आपल्याला पण काहीतरी एक स्टेटस असतं ना, प्रत्येक जण सकाळपासून फोटो काढत होतो कारण आपलं स्टेटस दाखवायचं. मला वाटतं की अशा लोकांचं स्टेटस दाखवत त्यांनी आपलं हजारो लोकांचं कल्याण होणार आहे. त्याच्यावर पण कधीतरी कॅमेरा मारा तुम्ही. एवढं सिम्पल गोष्ट आहे माझी मागणी. Thank you Balu भाऊ. आता टाइम कन्स्टंट आहे आम्हाला पण, लोकांना पुढे जायचंय आणि तुझ्यासारखीच मातीतले हिरो बरेच दाखवायचे.
हो हो
आपल्या तालुक्यातली काय समृद्धी आहे, आपल्या देशातली काय स्ट्रेंथ आहे, हे रिअल ह्या मुलांना पण एक्सपोजर आहे ना.
हो हो हो
हे मुलं कधी बघणार आहे आंबे.
हा बरोबर आहे. ते ते त्यांनीच बघणं महत्वाचं आहे.
हा आता हे जे तू म्हटलं ना आता दिवसभर तुमचं काम तमाम आहे, तर खरंच ते ते जे पितानाच जो आनंद मिळत होता ना तो अगदी वेगळा होता.
हो
पण नवीन तुम्ही काही प्रॉडक्ट लॉन्च करा, मी तुम्हाला हा पण सल्ला देईन, पण त्याचा वेगळा प्रकल्प तयार करू. म्हणजे असं काय मानू नका की मी आता गुजरातमध्ये आहे तिकडे सर्व, तुमचा हक्क माझ्यावर शेवटच्या क्षणापर्यंत असणार माझ्या.
नाही जरी आता तुम्ही तिकडेच पण आपण आहे ना, रोज जवळच आहे.
नाही असं तुम्ही अजून थोडं मिलेटची बिस्किट बनवणं की तुम्ही बघा ना हे ना
आता सर या वर्षी मी काय केलं, एक याचा प्रयोग केला लोणच्याचा, करवंदाचं लोणचं. तर मग मी काय केलं, पहिल्या वर्षी ना म्हटलं तर प्लेनच बनवू, त्याला आपण काय स्टिकर वगैरे नाही लावलं, पॅकेजिंग वगैरे बनवलं त्याचं. आणि साधारणतः बऱ्यापैकी म्हणजे मी साधारणतः एक दीड क्विंटल करवंद घेऊन ठेवले होते. आणि आपल्याकडे त्याची टेक्निकल आहे की ते आपण एक दीड वर्ष सेफ ठेवू शकतो. तर त्यातलं मी पहिला एक साधारणतः तीसशे किलोचं बनवलं होतं, ते एक दोन आठवड्यामध्ये संपून गेलं. आणि मग मध्ये आमची आवणीची कामं वगैरे चालू होती. आता बघू म्हटलं दिवाळीपर्यंत ते आहे ते परत जाते. म्हणजे साधारणतः तीन साडेतीन हजाराची करवंद घेतले होते, त्याला हजार एक रुपयाचे मसाले, तरी मला पहिल्याच एक तीस किलो मध्ये साधारणतः त्याचे आठ दहा हजार रुपये भेटून गेले. आणि अजून जवळपास साठ सत्तर किलो करवंद शिल्लक आहेत, म्हणजे त्याच्यापासून आपण पंधरा ते वीस हजार रुपये करू शकतोय फक्त. आणि मग मी ते काय केलं, ह्या वर्षी प्लेन असं ठेवलंय की जर त्याला चांगला रिस्पॉन्स आला तर पुढच्या वर्षी आपण त्याला आपलं स्टिकर बनवू.
टेबल लावून द्यायचं.
कुटुंबाला गरजेचा असतो तसा फॅमिली फार्मर करा. आणि त्या अनुषंगाने खूप असे लोक जोडले गेले.
बर
तर मग बरेचसे काही लोक आहेत की ती दोनदा वर्षभराचं राशन आपल्याकडून घेऊन.
बर. तुम्ही हे तुम्ही आता हे जे शेतामध्ये सगळं ते आता पिकवता तर ते सगळं सेंद्रिय खतामध्ये पिकवता का का केमिकल्स वगैरे वापरता?
हो, सगळं सेंद्रिय पद्धतीने. कारण ज्या ह्या ज्या पारंपरिक पारंपरिकच्या ज्या व्हरायटी आहेत ना, याच्यात केमिकल म्हणजे तसा जर विचार केला तर फक्त युरिया थोड्या प्रमाणात वापरला जातो.
जो गरजेचं.
त्याच्यानंतर बाकीचे जी खते ते सहनच नाही करू शकत, कारण ही पारंपरिक मध्ये प्रत्येक पिकाची जी हाईट आहे ती तीन फुटापासून पुढे सुरू होते आणि जेव्हा ते पीक चार साडेचार फुटाचं वाढते तेव्हा ते पडून जाते जमिनीवर, मग ते देऊन नुकसानीत येते, त्यामुळे तो विषयच नाही.
हम्म. बर. हम्म. तुम्हाला अं, आपले सेंद्रिय खतच वापरावं लागतात.
हो, गांडूळ खत किंवा हे जीवामृत वगैरे, शेणखत घरचा जो जनावरांचा असतो तो तेच वापरला जातो.
हम्म. का बाजारात जे सेंद्रिय खत म्हणून मिळतं ते वापरता का तुम्ही? का ते बाजारात सेंद्रिय खत वापरतच नाही, म्हणजे तुम तुम्हीच बनवून तुम्हीच ते हे करता.
नाही, बाजारचं नाही, आम्ही घरीच घरीच करतो, घरीच करतो. हो हो हो. आता फक्त इथे ना तांदूळ इंद्रायणीचा असेल.
हा.